Thank you for watching! गटार नसल्यामुळे महत्वाचा आधी पूर्ण जो डोंगराचं जे पाणी येतंय वरच्या ते पूर्ण ह्या रस्त्यावरती गेलेला आहे हा आठ फुटी रस्ता आहे आज तिथे टू व्हीलर जाण्याची पण परिस्थिती नाही आहे ते जाऊन देत पुढे तीन घरं आहेत तीन घरामध्ये एका घरामध्ये कोणी नाही त्यांच्या दोन फक्त नव्वद वर्षाची नवरा बायको माणसं राहतात त्यांना उचलून आणावं लागतंय ज्या रस्त्याने गाडी जायची फोर व्हीलर त्या रस्त्याची ही प्रकार झालेला आहे कॉन्ट्रॅक्टरला कितीतरी वेळा सांगून झालं पण कॉन्ट्रॅक्टर काही करत नाही थुकपट्टी केलेली आहे कॉन्ट्रॅक्टरने जवळजवळ थुकपट्टी केलेली आहे कारण ही जी पट्टी आहे ही खालपासून वर सारखी नाहीच आहे तुम्हाला पाहिजे तर एक फोटो पण दाखवतो खडक कुठे आहे आणि रस्ता कुठे आहे त्याचाही फोटो घ्या तुम्ही आणि हे हा जो प्रकार आहे तो तुमच्या मार्फत कृपया आमचे पालक मंत्री नितेशजी राणे आमचे आमदार जी राणे माननीय त्यांच्यापर्यंत पोचवा एवढीच कळकळीची विनंती आहे आणि आमचा आम्हाला यांना न्याय द्यारो पंकज देसाई हा वाडा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता इथे बघा तुम्ही बघू शकता ही पट्टी इथे मारलेलीच नाही आहे पट्टी नाहीच आहे आणि पट्टीच्या बाजूला टेकून असलेला हा रस्ता, आ, रस्ता हा रस्ता आणि त्याच्यावर हा एवढा मोठा खडक आणि या खडकामुळे कितीतरी ऍक्सिडेंट इथे झालेले आहेत आणि हा कॉन्ट्रॅक्टरने हा दगड काढायला पाहिजे होता आणि ही लेवल मारली पाहिजे होती ती केलं नाहीये आणि हा दगडावरून डांबर घालून ते पुढे गेलेले आहेत म्हणजे किती थूकपट्टी लावावी सरकारी कामाला हे यावरून तुम्हाला निश्चित दिसत दिसत आहे इथे आमची एक कळकळीची विनंती आहे ग्रामस्थांची या वाड्यातल्या लोकांची की हे सगळं जे आहे ते आमच्या आमदार साहेबांपर्यंत पोचावं आणि लवकरात लवकर इथे न्याय देण्यात यावा शैलेश घनश्याम देसाई